Geo Marathi, ते धडक ते धडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, islampur आणि walva भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. सोमलिंग तलाव सुशोभीकरणाच्या कामाच्या चौकशीसाठी शरद पवार गटाने आपले आंदोलन अधिक तीव्र केलंय. सलग 5 दिवस सुरू असणाऱ्या या आंदोलनाला आता दिग्गज नेत्यांनी पाठिंबा देण्यास सुरुवात केली आहे. आष्टा नगरपालिकेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने ढोल बजाव आंदोलन केलंय. या ढोल बजाव आंदोलनामुळे आष्टा शहर अक्षरशः दणाणून गेलंय. तर पालिकेच्या दारातच आंदोलकांनी ढोल बडवल्याने पालिका प्रशासन देखील हादरून गेलंय. सोमलिंग तलावाच्या सुशोभीकरणातील निकृष्ट कामातील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आज 5व्या दिवशीही आंदोलन सुरूच आहे. त्यानुसार आज आक्रमक झालेल्या आंदोलकांनी पालिकेच्या दारात ढोल बजाव आंदोलन करत थेट पालिकेलाच हादरे दिले. या आंदोलनास सांगली जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, राजाराम बापू साखर कारखान्याचे उपाध्यक्ष विजय पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, युवा नेते विश्वराज शिंदे यांनी या आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीपराव वग्यांनी, VD Patil, ज्येष्ठ नेते रामचंद्र सिद्ध, माजी उपनगराध्यक्ष बाबासाहेब सिद्ध, राष्ट्रवादीचे युवक शहराध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्यासह असंख्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बघूया यावेळी मान्यवर नेमके काय म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं गेले 8 दिवस झालं त्या ठिकाणी सोमलिंग तळ्याचा जो कर्ज काढून जो विकास कामाचे चालू आहे त्या कामाची चौकशी व्हावी यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. त्या धरणे आंदोलन आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज या पाठिंबा देण्यासाठी आम्ही हजर आहोत. आष्टा शहराच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं तर विकासाला आमचा विरोध नाही, परंतु जो कामं चालले त्या कामाची चौकशी व्हावी अशी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आमची मागणी आहे. आमदार jayantravpatil साहेबांच्या झाले, या तालुक्याचा आपल्या गावाचा विकास त्यांनी केला, स्वर्गीय शिंदे साहेब असतील आणि व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा विकासावर बोललेलं चांगलं. त्या ठिकाणी आमचा या लोक काँग्रेसच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टी शरद पाठिंबा आमचा आहे असा जाहीर करतो.
हे आंदोलन जे सुरू आहे त्या पाठिंब्यासाठी आम्ही आलो आहे आणि आमचे नेते जयंत पाटील साहेब यांना अपशब्द वापरून जे काय कूटनीती चालल्या ते कृपया करू नये, ते थांबवावं. आणि या आंदोलनासाठी आम्ही सर्वजण एक आहोत आणि सर्वजण पाठिंब्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आष्टा येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून युवक राष्ट्रवादी काँग्रेसनं सोमलिंग तळ्याच्या कामासंदर्भात जे आंदोलन छेडलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी काही ज्येष्ठ आणि युवक गेलेले असताना त्याचा उपहास करून विनाकारण जयंत पाटील साहेबांना यात ओवलं गेलं आणि नको त्या भाषेत जयंत पाटील साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. किरकोळ कामासाठी एवढ्या मोठ्या नेत्याला यात ओढणं आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं, तोंडात बोट घालून चोखणाऱ्या माणसांनी जयंत पाटलांच्यावर काय टीका करणं एवढी उंची त्या लोकांची नाही आहे. आपली पातळी ओळखून कुणावर टीका करायची त्यांनी सांभाळलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, गेली 40 वर्ष आष्ट्यात कधीही दोन गटात किंवा कुठल्या पक्षात कधीही वादावादी किंवा एकमेकावर शिंतोडे ओढण्याचा कार्यक्रम झाला नाही. परंतु ही नवीन लोक ज्यावेळी ह्या पक्षाच्या माध्यमातून काम करू लागली त्यावेळी मात्र मन फाटण्यापासून एकमेकाच्या उणं काढण्यापर्यंत गेलेलं आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. तुम्ही नावं ठेवा एकमेकाचे उणं परंतु आपल्या लेवलला राहू दे, परंतु एवढ्या मोठ्या नेत्याला याचं होणं बरोबर नाही. आणि इथून पुढे जर घडलं, जयंत पाटील साहेबांच्या नावानं कोणी ओरडण्याचा प्रयत्न केला त्याला जशाच तसं उत्तर देण्याची ताकद आमच्या सर्व राष्ट्रवादी शरद पवार गटात आहे, हे लोकांनी ध्यानात ठेवावं.
नमस्कार. आष्टा शहर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने सोमलिंग तलावाच्या सुशोभीकरणाच्या जो विकास काम चालू आहे त्या विकास कामासाठी नगरपालिकेने 5 कोटी रुपयेचं कर्ज काढून 5,38,79,532 रुपये इतका निधी दिलेला आहे. त्यापैकी 5 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी सोमलिंग तलाव येथे वापरण्यात आलेला आहे. पण या कामासाठी आमचा विरोध नाहीच आहे, पण या कामावर जे अंकुश ठेवण्याचा जे काही गावगुंड प्रयत्न करत आहेत त्यांना आमचा विरोध आहे. कारण या गेल्या 2 वर्षामध्ये जे विकास कामं झाले ते विकास कामाच्या माध्यमातून जे टक्केवारी गोळा करतायत ह्याला आमचा विरोध आहे. शिंदे साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत आष्टा शहराचा आणि परिसराचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे हा विचार केला. सोमलिंग तलावासाठी या GR मध्ये आपल्याला सांगू इच्छितो की ते म्हणतात की बिनव्याजी आहे. हा GR केंद्र शासनाचा GR आहे. हे केंद्र शासनाचे GR मध्ये म्हणलेलं आहे, सदर योजनेत अंतर्गत प्रकल्पाचे काम इतर कुठल्याही योजनेत मधून करण्यात आले नाही. खातरजमा करण्याची जबाबदारी मुख्य अधिकारी यांची राहील. त्यावरील प्रशासनास व्याजासह परत मुदत फेड करण्यात रक्कम करण्यात यावी, ह्या GR मध्ये बोललेलं आहे. काही जण म्हणले कागदोपत्री बोला, हे कागदोपत्रीच आपल्या आष्टा शहराला दाखवत आहे, त्यांना दाखवत आहे. बघा तुम्ही आष्टा शहराची दिशाभूल करणे आता बंद करा. शिंदे साहेबांच्या नावानं खोटी सहानुभूती घेणं सुद्धा, नाव घेणं सुद्धा तुम्ही बंद करावं, हे आपल्याला सांगणं आहे. आणि गेले अनेक दिवस साखळी उपोषण शिवाजीराव चौलमेले यांच्या माध्यमातून चालू आहे. प्रशासनाला सद्बुद्धी यावी म्हणून होम देखील घातलं. आता तरी जागा व्हा, आता तरी काहीतरी आम्हाला निर्णय द्यावा, अन्यथा जर तुम्ही निर्णय दिला नाही तर याच्या देखील तीव्र पद्धतीनं आम्ही आंदोलन छेडणार आहोत.
आज या ठिकाणी आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून सोमेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत त्या ठिकाणी कर्जावर रक्कम घेऊन सोमेश्वर तलावाचे त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज आष्टा शहरातील खऱ्या अर्थानं कुठल्याही नागरिकाची मागणी नव्हती की कर्जावर रक्कम घेऊन सोमेश्वर तलावाचे त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम करायचं, पण आज सातत्यानं पक्षांतर करणारे आत्ताचे अजितदादाचे पदाधिकारी यांनी प्रशासनाला बरोबर घेऊन त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या विशेष योजनेअंतर्गत कर्जावर रक्कम घेऊन या सोमेश्वर तलावाचे जे नैसर्गिक त्या ठिकाणी ढाचा होता तो मोडून त्या ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज 1972 साली आष्टा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता. त्यावेळी सरकारने आष्टा शहरातील जनतेला बरोबर घेऊन त्या ठिकाणी श्रमदानामधून त्या तलावाची निर्मिती केली होती. हजारो वृक्षारोपणची लागवड त्या ठिकाणी केली होती आणि आज ते हजारो वृक्षारोपण त्या ठिकाणी कत्तल करण्याचं काम ह्या पदाधिकाऱ्यांना ह्यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज हजारो ब्रास माती बेकायदेशीरपणा विकण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज नगरपालिकेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याही शेतामध्ये ही माती त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे नेलेली आहे. आज खऱ्या अर्थानं आष्टा शहरातील जनता त्यांना माहित आहे हे विकासाचा घाट कशासाठी चालू आहे. फक्त आणि फक्त विकासाच्या नावाखाली लाखो करोड रुपयाची टक्केवारी गोळा करण्याचं काम आत्ताचे अजितदादाचे हे पदाधिकारी करत आहेत. ह्या इलेक्शनच्या अगोदर मी ठाम आरोप करतो की 80 लाख रुपये सोमेश्वर तलावाच्या विकासाच्या संदर्भात ॲडव्हान्स पोटी ह्या महाशयांनी घेतलेला आहे. आणि आत्ता जे केंद्र शासनाचा जिल्हा नियोजनचा दलित वस्ती विकासासाठी वार्षिक निधी येतोच, तो निधीही आम्हीच खेचून आणलाय असं वल्गना करायचे, शहरातील जनतेची दिशाभूल करायची आणि ते काम कुठल्याही ठेकेदाराला त्या ठिकाणी भरून द्यायचं नाही. राज्यामध्ये देशामध्ये सरकार आमचं आहे आणि हे काम आम्हीच भरणार अशी गुंडशाही एका बाजूला खऱ्या अर्थानं चालू आहे. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या बरोबर फिरणारे लोक, त्यांची पात्रता बघा, त्यांची गुणवत्ता बघा. आज त्यांच्या बरोबर फिरणारे लोक सर्व 302 मधले आरोपी आहेत. आज गुंडगिरीला बळावर देण्याचं काम खऱ्या अर्थाने हे जिल्हा अध्यक्ष करत आहेत. आज शहरामध्ये खऱ्या अर्थानं शहराचा पाक एका बाजूला गुंडशाही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आज महिला वर्गांना सुद्धा खऱ्या अर्थानं रस्त्यावर फिरत असताना इथून पुढच्या काळामध्ये अगदी सांभाळून त्या ठिकाणी फिरायला पाहिजे, का तर ह्यांच्या बरोबर सर्व व्यसनाधीन, आज आकडा असून दे, मटका असून दे, 2 नंबरचं सर्व व्यवसाय ह्यांचा आहेत. आणि त्यामुळे हे काल परवाचे त्या ठिकाणी आदरणीय आमदार jayantravpatil साहेबांच्यावर टीका करत आहेत. एका बाजूला म्हणतात की jayantravpatil साहेबांनी ह्या शहराचा विकासच केला नाही आणि एका बाजूला जिल्हा अधिकारी यांना निवेदन देतात की jayantravpatil साहेब यांच्या आमदार फंडातून जी विकास कामं झाल्यात त्या विकास कामाचं ऑडिट करा, त्या विकास कामाची चौकशी करा. म्हणजे भमडोळागत बोलण्याचं काम ह्यांच्यानाच काही कळण झाले. त्यामुळे आज आष्टा शहरातील जनता खऱ्या अर्थानं ह्या जनतेला माहित आहे की विकास कोणी केला. आज स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब, आदरणीय आमदार jayantravpatil साहेब यांनी खऱ्या अर्थानं आष्टा शहराचा चौफेर विकास करण्याचं काम केलंय. आज भाजी मंडई असून दे, आज समाज मंदिर असून दे, आज त्या ठिकाणी सभागृह असून दे, jayantravpatil साहेब त्या ठिकाणी अर्थमंत्री असताना शिंदे साहेबांनी घरकुल योजनेसाठी अनेक प्रस्ताव दिले. साहेबांनी ते प्रस्ताव तातडीने मंजूर करून आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरानं एवढा मोठा लाभ घेतला नसेल तेवढा मोठा लाभ आष्टा शहरातील त्या ठिकाणी जनतेला मिळाला. 27 कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळाला. आज यांच्या नेत्यांनी काय केलं? यांच्या नेत्यांनी islampur मध्ये एकही ठोस असं त्या ठिकाणी पारदर्शकता काम कुठलेही मार्गी लावलेलं आहे का? आज खऱ्या अर्थाने मी सांगायचं, हे आता आमच्या आरोप करतात म्हणून कोरोनाच्या काळामध्ये ह्या तालुक्यातील एक मोठं सेंटर होतं, त्या सेंटरमध्ये खऱ्या अर्थानं युवकांचे कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, त्याचीही मृत्यू झालेला आहे आणि त्याचं त्या ठिकाणी शासनाकडून योजनेचा लाभ घेण्याचं काम त्या कोरोना सेंटरने केलेलं आहे. तीही येत्या काळामध्ये आम्ही खऱ्या अर्थानं प्रशासनाकडनं ती चौकशी लावून त्याचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही. आज या ठिकाणी आष्टा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं प्रशासनाला जाग यावी, प्रशासनाला त्या ठिकाणी सद्बुद्धी द्यावी, त्याच्यामुळे काल आम्ही होम हवन घेतला होता आणि आज ढोल बजाव आंदोलन त्या ह्या ठिकाणी करत आहे. येत्या काळामध्ये प्रशासनाला जाग येईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Geo Marathi, ते धडक ते धडक.